तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा builders and developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
लाडक्या बहीण योजनेचा मोठा गाजावाजा झाला, पण त्यासोबत अनिलदादाच्या यशात वाटेकरी आहे जयश्री पाटील. अनिलदादाच्या पत्नी सौ जयश्री पाटील यांनी अमळनेर मतदारसंघात प्रत्येक गावात, शहरातील प्रत्येक वॉर्डात त्यांनी भेट दिली. त्या स्वतः जिल्हा परिषद सदस्य आहेत. यावेळी अमळनेर नगर परिषदच्या नगराध्यक्षा त्या होत्या. प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव असल्यानं अनिलदादा मंत्री झाल्यावर मतदारसंघात त्यांनी लक्ष घातलं. अनिलदादाच्या बरोबरीनं त्या फिरल्या, त्या कार्यकर्त्यांना नावानिशी ओळखतात. निवडणुकीत त्यांनी बरेच निर्णय स्वतः घेतले. जयश्रीताईच्या कामात अनिलदादा हस्तक्षेप करत नसल्यानं त्यांनी मतदार जनजागृती केली. अनिलदादा यांच्या यशाचं हे गणित आहे. दोघं नवरा बायको निवडणूकच्या प्रचारात शिस्तबद्ध केला, त्यात राजश्री पाटील यांच्या जाऊनही सहकार्य केलं. हे निवडणूकमध्ये उभे असलेले इतर 11 उमेदवार करू शकले नाहीत. अनिलदादाला असलेली जयश्री पाटील यांची साथ अतिशय मोलाची ठरली आहे. विनम्र स्वभाव, गोड बोलणं यामुळे जयश्री पाटील यांचीही मतदारसंघात पकड आहे. ही बाब अनिलदादाच्या राजकारणामध्ये घट्ट पकड करणारी आहे. त्यामुळं विरोधात सक्षम उमेदवार नाही, हेही या निवडणुकीमध्ये दिसून आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.